ठीक आहे, ॲक्च्युली आज मी नाश्ता घरीच ऑर्डर केलेला आहे, बघू शकता तुम्ही.
गोंधळच झालेला आहे, सगळा फाईलच गायब झालेला आहे. ते बघा, काल ना एक इतका भारी ब्लॉग शूट केला होता मी एक, त्याच्यातला हे बघा तुम्ही शकता चार नंबरच्या फोल्डरमध्ये ना सगळ्या फाईलच सगळ्या गायब होऊन गेलेल्या आहेत. Hello friends, good morning, welcome back to my YouTube channel. तर कसे आहात सगळे? आज ॲक्च्युली आता मी सकाळी सकाळी उठलो थोडं आणि काम पण थोडं लवकरच सुरू झालं आज. तर मग मी काय केलं, नाश्ता ना घरीच मागवला होता, तर मी मेदूवडा ते मागवला, येतच असेल आता.
ठीक आहे, तर मित्रांनो आपला नाश्ता आलेला आहे, तुम्ही बघू शकता मेदूवडा इडली मागितलेली आहे मी. मी नाश्ता करतो तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि like शेअर करायला पण विसरू नका बरं का. चला मी पटकन नाश्ता करतो आता आणि मग बघू आपले बाकीचे कामं.
तर मित्रांनो काय झालं ॲक्च्युली, एक म्हणजे शॉकिंगच गोष्ट झाली माझ्यासोबत. ॲक्च्युली मी काल ब्लॉग शूट केलेला होता ना एक, तो पूर्ण गायबच होऊन गेला. हम्म, आणि आता एडिटिंगला बसल्यावर कळलं की अरे ब्लॉग तर शूटच, म्हणजे ब्लॉग मी घेतले होते आणि ते फोल्डरमधल्या सगळ्या फाईलच गायब आहे, तुम्ही बघू शकता. गोंधळच झालेला आहे, सगळा फाईलच गायब झालेला आहे. हे बघा, काल ना एक इतका भारी ब्लॉग शूट केला होता मी एक, त्याच्यातला हे बघा तुम्ही शकता चार नंबरच्या फोल्डरमध्ये ना सगळ्या फाईलच सगळ्या गायब होऊन गेलेल्या आहे. कसं काय काय माहित.
One eternity later.
Actually एक मित्र येत होता आणि तो म्हटला चल माझ्यासोबत जाऊ. मग म्हटलं हा चल मी पण येतो, म्हटलं स्वाईप करून येऊ मग काय. ठीक आहे, स्वाईप करून आल्यावर भेटतो तुमच्याशी मग.
तर ठीक आहे मित्रांनो, मी स्वाईप बीप करून आलेलो आहे आता आणि या ब्लॉगला आपण इथंच एंड करू आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. आणि आज तर खरंच थोडा गोंधळच झाला होता त्या फाईल वगैरे डिलीट झाल्यामुळं, पण जाऊ द्या काही नाही. तुमच्यासाठी एखादा एक मी दुसरा थोडे व्हिडिओ होते थोडे बॅकअपला, त्याचा ब्लॉग बनवून तुमच्यासाठी मी ब्लॉग पोस्ट केलेला आहे कसा पण. ठीक आहे, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, असेच ब्लॉग चॅनलवर येत राहणार आहे. ठीक आहे, चला बाय.